बातमी आहे नागपुरातून. नागपुरात महसूल कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन केलंय. मंगळवारी आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. विविध प्रलंबित मागण्यांसाठी काम बंद आंदोलन करण्यात येते. महसूल कर्मचारी काम बंद आंदोलनाचा आज दुसरा दिवस आहे. नागपूर विभागीय महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीने काम बंद आंदोलन दुसऱ्या दिवशीही सुरूच आहे. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या विविध मागण्या करता आंदोलन करण्यात येत आहे. महसूल विभागातील कर्मचारी आंदोलन करत असल्याने सामान्य नागरिकांना याचा मोठा फटका बसतोय. त्यामुळे सरकार यामधून कधी तोडगा काढणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
करण्यामागची नेमकी कारणं अशी आहेत की आमचे महसूल विभागाच्या अनेक वर्षापासून मागण्या शासन दरबारी प्रलंबित असल्यामुळे नाईलाजास्तव आम्हाला हे आंदोलन करावं लागत आहे. सर्वात महत्त्वाची मागणी अशी आमची आहे की महसूल विभागाचा जो आकृतीबंध आहे तो महसूल विभागाचा जो आकृतीबंध आहे तो दांगड समितीच्या अहवालानुसार मान्य व्हावा, त्यानुसारच शासन स्तरावर कारवाई ही आमची प्रमुख मागणी आहे. तदनंतर दुसरी कारवाई अशी आहे की नायब तहसीलदार संवर्ग हा राजपत्रित अधिकारी असून त्यांचा ग्रेड पे 48 रुपये करण्यात यावा ही अजून दुसरी मागणी आहे.